मित्रांनो, आज आम्ही घेऊन आलो आहोत एक गुपितांनी भरलेली आणि धडा देणारी कथा. ही आहे एका छोट्या गावातील खाजगी बँकेच्या इमारतीवर घडलेली कथा, जिथे प्रेम, वासना आणि विश्वासघात यांच्या सावल्या एकत्र गुंफल्या गेल्या होत्या. चला तर मग सुरू करूया ही कहाणी. पुण्यापासून दूर एका छोट्या गावातील खाजगी बँकेच्या इमारतीवर सुंदर गार्डन होतं. रात्रीच्या शांततेत, अंधाराच्या आच्छादनाखाली राधिका आणि संजय एकांतात जवळ आले. राधिका आणि संजय त्या गार्डनमध्ये गुपचूप अनैतिक संबंधात गुंतले होते. प्रथम संजयने राधिकाला घट मिठीत घेतलं, मग त्याने तिला पापी घेतलं आणि नंतर त्यांच्यामध्ये शारीरिक जवळीक सुरू झाली. त्या गार्डनमध्ये फुलांच्या गंधात, वाऱ्याच्या मंद झुळुकीत त्यांचा तो रोमॅन्टिक क्षण घडत होता. राधिका, तीस वर्षांची विवाहित महिला, त्या क्षणी संजयच्या हवाली झाली होती. तिला त्या क्षणात शारीरिक सुख लाभलं. संजयकडून तिला लोणच्या नावाखाली आर्थिक मदत मिळायची, तर संजय, अठ्ठेचाळीस वर्षांचा बँक मॅनेजर, राधिकाच्या सहवासात रममाण झाला होता. गेल्या काही महिन्यांपासून त्यांचे हे अनैतिक संबंध सुरू होते. पण सत्य कधी लपून राहत नाही. हळूहळू राधिकाच्या पतीला, अजितला, या गुप्त नात्याची कुणकुण लागली होती. आणि इथेच त्यांच्या आयुष्यात एक मोठा वळण येणार होतं. अजितने आपल्या पत्नीला, राधिकाला, वारंवार सांगितलं, संजयपासून दूर रहा. हे नातं तुला आणि आपल्या घराला उद्ध्वस्त करेल. पण राधिकाने त्याचं ऐकलं नाही. ती त्या नात्यात इतकी गुंतली होती की तिला सत्य कळूनही त्यातून बाहेर पडायचं धैर्य उरलं नव्हतं. राधिका गावातील मध्यमवर्गीय कुटुंबातील साधी गृहिणी होती. तिचं लग्न अजित नावाच्या व्यापाऱ्याशी झालं होतं. अजितचा छोटा व्यवसाय होता, पण त्याला कायम आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागायचं. अशातच घरासाठी लोन घेण्याची गरज भासली. राधिकाने बँकेत संपर्क साधला आणि तिथेच तिची भेट झाली संजयशी. संजय हा त्या खाजगी बँकेचा मॅनेजर होता. तो गावात आपल्या प्रभावशाली व्यक्तिमत्वासाठी आणि पैशाच्या ताकदीसाठी ओळखला जायचा. लोक त्याला मान देत, पण त्याच्या मुखवट्याखाली वेगळं वास्तव दडलं होतं. लोनच्या अर्जाच्या वेळी संजयने राधिकाला मदतीचं आश्वासन दिलं. त्याने म्हटलं, मी तुला लोन मंजूर करून देतो, पण बदल्यात तुला माझ्या अटी मानाव्या लागतील. त्याच्या नजरेत स्पष्टपणे लोभ आणि वासना दिसत होती. राधिका सुरुवातीला हादरली, पण आर्थिक गरजेमुळे ती त्याच्या जाळ्यात अडकली. अशा प्रकारे त्यांचे संबंध सुरू झाले आणि बँकेच्या रूफटॉप गार्डनमध्ये त्या संबंधांनी रूप घेतलं. फुलांच्या गंधात, अंधाराच्या आत दडलेलं हे नातं, पण अनैतिकतेच्या सावटाखाली. मित्रांनो, पुढे कथेत काय घडतं हे ऐकण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मराठी कथांना पाठिंबा द्या. दरम्यान अजितला आपल्या पत्नीच्या बदलत्या वागणुकीचा संशय यायला लागला. त्याने सावधगिरीने राधिकाला इशारा दिला, पण ती आता ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. हळूहळू राधिका आणि संजय यांचे पापी नाते इतके घट झालं की त्यांनी एकत्र कुटील योजना आखली.
कारण अजित त्यांच्या मार्गातील सर्वात मोठा अडथळा बनला होता. संजयला केवळ राधिकाच नको होती, तर अजितची संपत्ती आणि त्याचा व्यवसायही आपल्या ताब्यात घ्यायचा होता. एके रात्री त्याने राधिकाला थेट सांगितलं, अजित जिवंत असेपर्यंत आपण मोकळे होणार नाही. त्याला संपवलं तर आपल्याला कोणी थांबवू शकणार नाही. राधिकाने काही क्षण विचार केला. तिच्या डोळ्यांत लोभ आणि संजयवरील आंधळा विश्वास दिसत होता आणि अखेरीस तिने त्याच्या प्रस्तावाला होकार दिला. संजयने तातडीने एक भयंकर कट रचला. त्याने आपल्या विश्वासू कर्मचाऱ्याला, रोहनला, हाताशी धरलं. ते तिघे मिळून अजितचा खून करण्याची योजना आखू लागले. संजयने सुरुवातीला एक सोपा मार्ग शोधला. त्याने रोहनला झोपेच्या गोळ्या आणायला सांगितल्या. नंतर राधिकाने त्या गोळ्या अजितच्या जेवणात मिसळायचं ठरवलं. पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राधिकाने आपल्या हाताने अजितला रात्रीचं जेवण वाढलं आणि त्या जेवणात तिने गुपचूप झोपेच्या गोळ्या मिसळल्या. पण नशिबाने अजित वाचला. त्या रात्री त्याने जेवणाला स्पर्शही केला नाही. तो एका मित्राच्या घरी गेला होता. त्यांचा पहिला प्रयत्न फसला. संजय संतापला, पण त्याने हार मानली नाही. त्याने राधिकाला म्हटलं, घाबरू नकोस. आता आपण दुसरा डाव खेळू. हा वेळ अपघातासारखा दिसेल आणि कुणालाही शंका येणार नाही. यावेळी त्यांनी अजितला रस्त्यावरच संपवायचं ठरवलं. संजयने पुन्हा रोहनला हाताशी धरलं आणि त्याच्या दोन साथीदारांना देखील सामील केलं. त्यांना अजितचा खून करण्यासाठी तब्बल दोन लाख रुपयांची सुपारी दिली. एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रोहनने अजितला फोन केला. त्याने सांगितलं, गावाबाहेर एका जमिनीची मोठी डील आहे. तुला लगेच यावं लागेल. अजित काहीही संशय न घेता त्या पत्त्यावर गेला. तिथे रोहन आणि त्याचे दोन साथीदार आधीपासून कारमध्ये बसून वाट पाहत होते. प्रवास सुरू झाला, पण वाटेत त्यांनी मुद्दाम अजितशी वाद घालायला सुरुवात केली. अजित गोंधळला, घाबरला, पण त्याला काही उमगायच्या आतच एका निर्मनुष्य ठिकाणी कार थांबवली गेली आणि अचानक त्यांनी त्याच्यावर हल्ला केला. घनघोर अंधारात, निर्जन रस्त्यावर अजितला निर्दयपणे मारहाण करण्यात आली. तो मदतीसाठी झगडत राहिला, पण शेवटी त्याचा जीव गेला. मारेकऱ्यांनी त्याचा मृतदेह जवळच्या नदीत टाकला. त्यांनी नंतर संजय आणि राधिकाला मृतदेह दाखवून हत्या झाल्याची खात्री पटवली. रक्तरंजित व्यवहार पूर्ण होताच त्यांनी आपला हिस्सा घेतला. ते दोन लाख रुपये मिळाल्यावर कार घेऊन ते अंधारात नाहीसे झाले. इकडे अजित त्या रात्री घरी परतलाच नाही. त्याचा मित्र चिंतेने व्याकुळ झाला. त्याने ताबडतोब पोलिसांकडे धाव घेतली आणि हरवल्याची तक्रार नोंदवली. पोलिसांनी तपास सुरू केला. संपूर्ण गावात तणावाचं वातावरण पसरलं. दोन दिवसांनी नदीकिनारी पोलिसांना एक मृतदेह सापडला आणि तपासाची दिशा अचानकच बदलली. मृतदेह अजितचाच होता. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला, पुरावे गोळा केले आणि मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला.
अजितच्या निधनाची बातमी समजताच गावभर हळहळ आणि संताप उसळला. तपास जसजसा खोलवर गेला तसतसे धक्कादायक धागेदोरे मिळू लागले. पोलिसांनी सर्वप्रथम संजय आणि राधिकाचे मोबाईल फोन तपासले. त्यातून त्यांचे अनैतिक संबंध, गुप्त कॉल्स आणि कट रचल्याचे पुरावे उघड झाले. पोलिसांच्या चौकशीत राधिकाने कबूल केलं की तिने संजयसोबत हातमिळवणी करून हा भयंकर गुन्हा केला. संजयनेही अखेरीस मान्य केलं की मारेकऱ्यांना सुपारी त्यानेच दिली होती. या गुन्ह्याच्या बातमीने गावात अक्षरशः खळबळ माजली. लोकांना विश्वासच बसत नव्हता की आपलीच राधिका एवढ्या टोकाला जाईल. राधिकाने आपल्या मोह आणि पैशासाठी सोन्याची साखळी गहाण ठेवली होती. त्या व्यवहाराचे पुरावेही पोलिसांनी जमा केले. फोन कॉल रेकॉर्ड्समधून त्यांच्या शारीरिक संबंधांची आणि सततच्या संवादाची खात्री पटली. पोलिसांनी एक एक साक्षीदार उभा केला. अजितचा जिवलग मित्र कोर्टात उभा राहून स्पष्ट म्हणाला, मला आधीपासूनच राधिकाच्या संबंधांची कल्पना होती, म्हणूनच मी तक्रार केली. त्याच्या साक्षीवरून गुन्ह्याची नोंद अधिक बळकट झाली. प्रकरणाचा तपास पोलिसांनी कसोशीने केला. जरी काही प्रक्रियेत त्रुटी असल्याचं कोर्टाने नमूद केलं तरी साक्षीदारांचे जबाब आणि पुरावे एवढे मजबूत होते की राधिका आणि संजय यांचा दोष निश्चित सिद्ध झाला. गावकऱ्यांच्या डोळ्यांसमोर न्यायाची प्रक्रिया सुरू झाली. हा खटला स्थानिक कोर्टात मोठ्या गदारोळात चालू राहिला. लोक दररोज कोर्टात जमू लागले, बातम्या काढू लागले. गावकऱ्यांसाठी हा केवळ खटला नव्हता, तर एक धडा होता की लोभ आणि वासना शेवटी विनाशच घडवतात. काही महिन्यांनी खटला पुढील स्तरावर जिल्हा कोर्टात हस्तांतरित झाला. तिथे आणखी मोठ्या तपासण्या, साक्षी पुरावे आणि वकिलांची चढाओढ सुरू झाली. पंधरा जुलै दोन हजार सव्वीस रोजी अखेर न्यायालयाने आपला महत्त्वाचा निकाल जाहीर केला. संपूर्ण गाव श्वास रोखून निकालाची वाट पाहत होतं. कोर्टाने राधिका आणि संजय यांना दोषी ठरवलं. त्यांना मरेपर्यंत आजीवन कारावासाची शिक्षा सुनावली. इतकंच नव्हे, तर दोघांनाही सलग दोन आजीवन कारावास भोगण्याची शिक्षा ठोठावण्यात आली. प्रत्येकीला दहा हजार रुपयांचा दंडही ठोठावला गेला. जर दंड भरला नाही तर अतिरिक्त दोन वर्षांचा तुरुंगवास भोगावा लागेल, असंही न्यायालयाने स्पष्ट केलं. न्यायालयाने या गुन्ह्याला क्रूर आणि सुनियोजित हत्या अशी कठोर शब्दांत नोंद केली. राधिकाने दाखल केलेली दयेची याचिका कोर्टाने सरळ फेटाळून लावली. या निकालामुळे गावात न्याय मिळाल्याची भावना निर्माण झाली, परंतु अजितच्या कुटुंबासाठी दुःख कायमचं ठरलं. त्यांच्या डोळ्यांतून आसवे थांबत नव्हती. या गुन्ह्यामुळे गावभरात संताप आणि चर्चा उसळली. लोकांना अजूनही विश्वास बसत नव्हता की राधिका एवढा भयंकर गुन्हा करू शकते.
तिचे संजयसोबतचे अनैतिक शारीरिक संबंध गावकऱ्यांसाठी मोठा धक्का होते. संजयच्या लोभाने आणि राधिकाच्या वासनेने हा घातक कट आकार घेतला. संजयने तिला सोन्याच्या लोणचं आमिष दाखवलं, तिच्या भावना वापरून तिला गुन्ह्याच्या जाळ्यात ओढलं. दोघांनी मिळून अजितचा जीव घेण्याचा कपटी प्लॅन बनवला. अजितचा जिवलग मित्र कोर्टात अश्रूंनी म्हणाला, मला राधिकाच्या संबंधांची कल्पना होती, पण ती एवढ्या टोकाला जाईल याची कधीच कल्पना नव्हती. त्याचा हा जबाब ऐकून कोर्टात काही क्षण स्तब्धता पसरली. गावकऱ्यांनी राधिकाच्या कृत्यावर प्रचंड संताप व्यक्त केला. संजयचा लोभ आणि राधिकाची वासना यांनी मिळून एक कुटुंब उद्ध्वस्त केलं, असं लोक कुजबुजू लागले. तपासादरम्यान पोलिसांनी संजयचे कॉल रेकॉर्ड तपासले, त्यातून त्याचे आणि राधिकाचे घनिष्ठ संबंध उघड झाले. संजयने कबूल केलं की त्यानेच राधिकाला गुन्ह्यासाठी प्रवृत्त केलं आणि सुपारी मारेकऱ्यांना दिली. रोहन आणि त्याच्या साथीदारांना अटक करण्यात आली, तर राधिकाला गावाबाहेरून ताब्यात घेण्यात आलं. पोस्टमॉर्टेम अहवालात अजितचा मृत्यू जबर मारहाणीमुळे झाल्याचं स्पष्ट झालं. हे पुरावे आणि साक्षीदारांचे जबाब कोर्टासमोर ठामपणे उभे राहिले. राधिकाने कबूल केलं की तिने अजितला मारण्याचा प्रयत्न केला.
संजयनेही मारेकऱ्यांना सुपारी दिल्याचं मान्य केलं. शेवटी कोर्टाने या दोघांना दोषी ठरवून कठोर शिक्षा ठोठावली. हा निकाल गावाच्या इतिहासात कोरला गेला. वासना आणि लोभाचा शेवट विनाशातच होतो. लोकांना धक्का बसला की केवळ लोण च्या बदल्यात आणि पैशाच्या हव्यासामुळे एवढा भयंकर गुन्हा होऊ शकतो.
हा प्रकरण समाजाला हादरवून टाकणारं ठरलं. राधिकाची आर्थिक गरज तिला चुकीच्या मार्गावर घेऊन गेली, तर संजयच्या लोभाने एका संपूर्ण कुटुंबाचा विनाश केला. या प्रकरणाने समाजासमोर एक मोठा प्रश्न उभा केला, वासना आणि पैसा माणसाला किती खाली खेचू शकतात? हा गुन्हा फक्त अजितविरोधात नव्हता, तर तो मानवतेविरोधात होता. गावाला हादरवणारा आणि समाजाला विचार करायला लावणारा होता. या कथेतून आपल्याला एक महत्त्वाचा धडा मिळतो, वासना आणि लोभ यांचा अंत नेहमीच विनाशात होतो. राधिका आणि संजय यांच्या अनैतिक संबंधांनी आणि पैशाच्या हव्यासाने एका निष्पाप कुटुंबाचा नाश केला. होय, आर्थिक अडचण प्रत्येकाकडे येते, पण नीतिमत्तेला मुरड घालून चुकीच्या मार्गाने जाणं कधीही योग्य नाही. आपले निर्णय घेण्याआधी आपली कृती आपल्या कुटुंबावर आणि समाजावर काय परिणाम करेल याचा विचार करणे आवश्यक आहे. वासना आणि स्वार्थ जर अनियंत्रित राहिले तर ते आपल्या प्रियजनांनाही उद्ध्वस्त करतात. खरा आनंद आणि सन्मान हा फक्त प्रामाणिकपणा, संयम आणि नीतिमत्ता यातच आहे. शेवटी एवढंच म्हणावं लागतं, आजची परिस्थिती आहे भाऊ, पण आपणच ठरवायचं आपलं जीवन कसं जगायचं. या प्रकरणाबद्दल तुमचं काय मत आहे? अशा कृत्यांना कशी शिक्षा व्हावी हे तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशाच थरारक आणि खरी क्राईम स्टोरीज ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.